नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण मस्त असं रसम बनवूया टोमॅटोचं. तुम्ही याला सार बोलू शकता किंवा रसम बोलू शकता. खूप छान लागतं मैत्रिणींनो, गरम गरम अगदी. आता टोमॅटो बाजारात भरपूर प्रमाणात आलेले आहेत आणि स्वस्त पण झालेले आहेत. अगदी वीस रुपये किलो टोमॅटो. खूप लाल मस्त असे गरेदार टोमॅटो बघून घ्यायचे. असे नरम वगैरे नाही टोमॅटो घ्यायचे, कलर लाल आणि कडक टोमॅटो घ्यायचे. त्याचा सार खूप छान बनतो आणि टेस्टी पण बनतो. तर इथे मी सात ते आठ टोमॅटो धुवून घेतलेले आहेत, मोठे मोठे टोमॅटो बघा. टोमॅटोमध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे, अद्रक लसूण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर गाजर टाकलेले आहेत मी बा बारीक तुकडे करून. कांद्याचा इथे दोन कांद्यांचा मी वापर केलेला आहे, छान टेस्ट लागते कांद्याने. त्यानंतर धने टाकलेले आहेत मी, जिरे टाकलेले आहेत. नंतर आपल्याला टाकायचे दालचिनी. दालचिनी छान मस्त अशी टेस्ट येते आपल्या साराला किंवा रसम बोलू शकता याला तुम्ही. तर सार बनवला तर त्याला कसं खोबऱ्याचं वाटण वगैरे लावतात, आपण तसं नाही बनवणार आहोत. आपण साधं सिंपल पण खूप टेस्टी लागतं आणि हेल्दी पण तेवढंच आहे मैत्रिणींनो. तर आपण सगळं टाकून घेतलेलं आहे. आता कुकरला आपल्याला लावून द्यायचं आहे आणि चार ते पाच शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकर लावून दिलेला आहे. चार पाच शिट्ट्या करायच्या. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, इडलीसोबत खाऊ शकता किंवा ढोशांबरोबरही छान लागतं. तुम्ही कशाबरोबर खाल्लं ते मस्त लागतं अगदी. आणि नुसतं जरी पिलं ना तरी छान लागतं, हेल्दी पण तेवढंच आहे. तर कुकर आपलं थंड झाले, चार ते पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या, म्हणजे आपल्या ज्या वस्तू टाकल्यास मस्त अशा शिजल्या जातात नरम. कुकर आपला थंड झालेला आहे. आता मी एका ताटामध्ये ओतून घेतलेला आहे बघा, पाणी टाकलेलं आपण. आता आपल्याला हे सगळं तुम्ही साल टोमॅटोची काढली नाही काढली तरी चालेल, कारण आपल्याला मिक्सरलाच फिरवायचं. मी साल काढून घेतलेली आहे. आता हे सगळं गाळून घ्यायचं. आपण एवढं पातळ मिक्सरला फिरू शकत नाही, कारण आपण कुकरमध्ये टोमॅटो शिजवताना पाणी टाकलेलं होतं थोडंसं आणि टोमॅटोला पण पाणी सुटतं. तर आता आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. तर मी हे पाणी गाळून घेते आणि जो वस्तू आपण टाकल्या त्या उरल्या त्या मिक्सरला आपल्याला एकदम बारीक अशा फिरून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा पूर्ण अर्क त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. एकदम मसाल्यासारखं आपल्याला बारीक फिरून घ्यायचं आहे. आता मी हे सगळं काढून घेते पाणी त्याच्यातलं आणि मिक्सरला मी फिरून घेते, एकदम बारीक मस्त फिरवायचं. तर फिरवून बघते. प्रत्येकाची पद्धत ही बनवण्याची वेगवेगळी आहे मैत्रिणींनो. तर ही साधी सोपी झटपट होणारी आहे, जास्त झंझट नाही याच्यामध्ये. तर नक्की असं करून बघा तुम्ही ही सार आणि तुमचं कसा झाला रेसिपी नक्कीच मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करत जा मैत्रिणींनो, शेअर करत जा आणि कोण नवीन मैत्रिणी चॅनल बघत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्याकडून कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी पूर्ण वाटून घेतलेलं आहे बघा. आणि जे पाणी आपण गाळून घेतलेलं त्याच्यामध्ये परत एकदा मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होईल. आणि नंतर एकदाच आपल्याला गाळायचं आहे बघा.
आता मिक्स करून घेतलेलं आहे मी सगळं. आता परत या गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे बघा. आणि म्हणजे जे वरती उरतं सगळं आपण धने जिरे वगैरे सगळं टाकलेलं आहे, टोमॅटोची साल वगैरे असेल ते सगळं ह्याच्यामध्ये राहून जातं. आणि खूप बारीक वाटलं तर काहीच राहत नाही. तर मी आता सगळं गाळून घेते आणि आपल्याला फोडणी द्यायची, एकदम खमंग अशी फोडणी द्यायची कढीपत्ता आणि मोहरीची. तर खूप छान आपला रसम बोलू शकता किंवा तुम्ही सार बनवू शकता, मस्त असं गरमागरम पिण्यासाठी तयार असतं. तर आता मी सगळं गाळ गाळून घेते. मी हा व्हिडिओ न बोलता टाकलेला, पण कॉमेंट्स आलेल्या की तुम्ही हा व्हिडिओ बोलून टाका, म्हणून मी व्हिडिओ परत एकदा बोलून टाकत आहे. तर आता सगळं गाळून घेते बघा मी. बिलकुल काही मिक्सरला वाटलं ना तर पूर्ण सगळं एकदम पेस्ट होऊन जाते. तर बघा असं आपल्या इथे तयार झालेलं आहे. आता बाकी आपल्याला फोडणी द्यायची फक्त. आता आपलं गाळून झालेलं आहे बघा सगळं. आता कढई ठेवायची आपल्याला गॅसवरती. तुम्ही कशातही फोडणी देऊ शकता किंवा फोडणी पात्रामध्ये फोडणी देऊन तुम्ही त्याच्यावरती टाकू शकता रसमवरती. तर आता कढई ठेवलेली आहे मी, तेल टाकून घेतलेले. तेल गरम करायचं, कडकडीत गरम करायचं. त्यानंतर याच्यामध्ये आता मी मोहरी टाकलेली, फक्त मोहरीची फोडणी द्यायची आणि कढीपत्ता टाकायचा आहे. मोहरी तडतडून द्यायची चांगली, म्हणजे मोहरी एकदम फोडणीमध्ये फुटून द्यायची, छान टेस्ट येते आपल्या रसमला. त्यानंतर आता इथे स्वच्छ धुतलेला असा मी कढीपत्ता टाकून घेतलेला, उडतो त्याच्यामुळे मी झाकण ठेवलेलं पटकन. आता कढीपत्ता फोडणी शांत झाली, त्यानंतर आपल्याला हा आपण टोमॅटोचं सार ते ओतून घ्यायचं आहे बघा. मस्त असा कलर पण एवढा दिसत नाही याच्यामध्ये, कलर पण खूप छान लालसर मस्त असा कलर आलेला. तर आता ते ओतून घेतलेलं आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आणि तीन ते चार मिनटासाठी कमी गॅसवर मस्त असं उकळून द्यायचं, छान कलर येतो नंतर. तर आता मी उकळून देते चार ते पाच मिनटासाठी कमी गॅसवरती. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कळवायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.
मैं हूँ तेरी सजनी, साजन है तू मेरा, मैं बांध के आया। पल भर की जुदाई, फिर लौट के आना है साथिया संग.